सांगली जिल्हा परिषदेमध्ये महायुतीचाच अध्यक्ष होईल, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. महायुतीमधील कोणत्याही घटक पक्षाचा पण सांगली जिल्हा परिषदेमध्ये महायुतीचाच अध्यक्ष होईल, असा दावा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केला आहे. सांगलीमध्ये चंद्रकांत दादा पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दरम्यान सांगली जिल्हा नियोजन समितीने 2026-27 साठी जिल्हा वार्षिक योजनेतून 751 कोटीच्या आराखड्यास मान्यता दिली आहे, अशी माहितीही चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी दिली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये पहिल्या टप्प्यात जरी शिवसेनेला पद दिलं नसेल तरी महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, शिवसेना ही आमच्या सोबत आहे. निधीच्या सोबत सत्तेतील पद सुद्धा टप्प्याटप्प्याने शिवसेनेला सुद्धा दिले जातील, असेही चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं.
नाही, चंद्रपूरमध्ये झालं ते अपवादाने झालं. तो अजून राज्य म्हणून निर्णय नाही झाला की सर्वदूर करायचं. परंतु जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा कसा होणार याचा जर प्लॅन मी तुमच्यासमोर मांडला तर काय मजा नाही ना. सुनेत्रा वहिनी काल पहिल्या कॅबिनेट मिटिंगला आल्या, पहिल्या कामकाज सल्लागार समितीला आल्या, विधानसभेला आल्या, विधान परिषदेला आल्या आणि अनेक जण दोन कारणाने भेटत होते. काही सांत्वन म्हणून भेटत होते, कारण त्या अंत्यसंस्काराला मी गेलो म्हणजे गर्दीत अशी भेट होणं अवघड होतं. मग काल तसं मी पण भेटलो, तसे अनेक जण भेटले. त्या प्रत्येक भेटीचा राजकीय अर्थ काढणं बरोबर नाही, पण माननीय देवेंद्रजींनी काल हे क्लिअर केलं की ते दोन पक्ष एकत्र येणं हा काही आमचा अजेंडा नाही. ते आल्यानंतर काय हे आमच्या अजेंडावर आहे. त्यामुळे ते आल्यानंतर काय त्याचा म्हणजे त्या अजेंडामध्ये तो पहिला विषय असेल की ते आले आता काय करूया.
तो अजेंडा देवेंद्र फडणवीस ठरवला अशी चर्चा आहे.
नाही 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 नाही, कोणता त्यांनी एकत्र येण्याचा चर्चेला काय झालं?
<laughs>